मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घरी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर 22 गुंठ्यामध्ये असलेली कोकणी वाडी पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या कोकणी घरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर मित्रांनो, आज आपण सुंदर अशी अमेझिंग कोकणी वाडी आणि ती पण प्राईम लोकेशनला असलेली एक कोकणी वाडी पाहणार आहोत. आज आपण समृद्धी महामार्ग म्हणजेच रत्नागिरी कोल्हापूर नागपूर महामार्गावर असलेल्या या सुंदर अशा 22 गुंठ्याच्या एका फार्म हाऊसला भेट देणार आहोत. मित्रांनो, आजच्या आपल्या या कोकणी वाडीत जर पाहिलात तर तुम्हाला व्हरायटीमध्ये सर्व प्रकारची झाडे पाहायला मिळतील. तसेच सुरुवातीला आपण जेव्हा एंट्री करतो तिथे आपल्याला प्रशस्त मोठा बंगलो या ठिकाणी पाहायला मिळतो, जो 3 BHK असून डबल असलेला हा बंगला आहे. म्हणजेच वरच्या साईडला पुन्हा एक 1 BHK असा मस्तच्या मस्त हॉल, बेडरूम तसेच एक किचन तयार केलं आहे. तसेच मित्रांनो, आजचा आपला प्लॉट रत्नागिरी कोल्हापूर नागपूर हायवेपासून फक्त आणि फक्त 100 मीटर अंतरावरती आहे. आपल्या आजच्या प्लॉटमध्ये पाहिलं तर 25-30 नारळाची झाडं आहेत, 10-15 काजू, 2-3 हापूस, तसेच 2-4 सागवान, फणस, चिकू, पेरू, केळी अशी इतर व्हरायटीची झाडं आपल्या प्लॉटमध्ये पूर्ण पाहायला मिळतात. तसेच आपल्या प्लॉटला पूर्ण बाजूला कंपाऊंड वॉल तयार आहे, फक्त बॅक साईडला थोडं कंपाऊंड वॉल आपल्याला करायचं आहे. या साईडला तुम्ही पाहताय समोर थोडंसं बॅक साईडला कंपाऊंड वॉल करावं लागेल. आता आपला प्लॉट पूर्णच्या पूर्ण बाजारपेठेत असलेला हा प्लॉट आहे. आपल्यापासून फक्त 100 मीटरवर आपल्या इथे मोठी बाजारपेठ आहे, जिथे तुम्हाला दवाखाना असेल, किराणा माल असेल, इंग्लिश मीडियम असेल, मराठी माध्यमांच्या शाळा असतील किंवा पतसंस्था असेल, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. मेडिकल सुविधा ही या ठिकाणी 24 तास आपल्याला उपलब्ध आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये मोठी एक विहीर आहे, जिला आत्ता सध्याला जर तुम्ही वरून पाहिलात तर फक्त आणि फक्त 10 ते 15 फुटावर पाणी उपलब्ध आहे. कारण आपल्या प्लॉटपासून नदी ही मोठी नदी ही 150-200 मीटरवर पाहायला मिळते, त्यामुळे इथे भरपूर पाणी आहे. तसेच नळपाणी योजनेचाही या ठिकाणी आपल्याला पाणी उपलब्ध आहे. तुम्ही समोर पाहता ही आपल्या इथे विहीर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता भरपूर असं पाणी, बारमाही पाणी इथे उपलब्ध आहे. आजचा आपला प्लॉट पूर्णच्या पूर्ण 22 गुंठ्याचा प्लॉट हा शेतीचा प्लॉट आहे. तसेच वर्ग 1ची असलेली पूर्ण टायटल क्लिअर असलेली ही प्रॉपर्टी आहे. तसेच सिंगल ओनर ह्या प्रॉपर्टीला असल्यामुळे आपण ही सहजरित्या आपल्या नावावर करू शकता. पूर्णच्या पूर्ण टेबल तसेच मातीचा असलेला प्लॉट आणि त्यामध्ये मोठाच्या मोठा बंगला असलेला हा प्लॉट तुम्हाला नक्की आवडेल. ज्या समृद्धी महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम मोठ्या प्रमाणात चालू असलेला हा महामार्ग म्हणजेच मिऱ्या ते नागपूर महामार्ग या ठिकाणावर फक्त 100 मीटरवर आपला हा प्लॉट आहे.
म्हणजेच रत्नागिरी कोल्हापूर महामार्गापासून आपला प्लॉट फक्त 100 मीटर अंतरावरती आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या पूर्ण कोकणी वाडीची किंवा कोकणी फार्म हाऊसची किंमत मालकांनी 22 गुंठ्यामध्ये असलेल्या कोकणी फार्म हाऊसची किंमत मालकांनी ही 44 लाख रुपये सांगितली आहे. यामध्ये नक्की थोडंफार स्लाइसली थोडंफार निगोशिएबल करण्यात येईल. तर मंडळी, तुम्ही मुख्य हायवेपासून जवळ म्हणजे 100-150 मीटर अंतरावरती जर प्लॉट पाहत असाल किंवा फार्म हाऊस पाहत असाल तर आपला हा प्लॉट 100 मीटर मोजून 100 मीटर अंतरावरती आहे. हा तुम्हाला नक्की आवडणार आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून जे मुख्य कोल्हापूर शहर आहे ते फक्त 90 किलोमीटर अंतरावरती आहे. तर अशा सुंदर अशा प्रॉपर्टीला तुम्ही नक्की व्हिजिट करा, जेणेकरून हा प्लॉट तुम्हाला पाहता येईल आणि हा प्लॉट आवडल्यास तुम्ही पेपर व्हेरीफाय करा आणि असा सुंदर प्लॉट आमच्याकडून तुम्ही खरेदी करा. मित्रांनो, आमच्या konkanighar या चॅनलवरच्या तुम्हाला प्रॉपर्टीज किंवा आमचे सर्व व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या भरपूर मित्र परिवारांमध्ये किंवा मित्र सर्कलमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवीन नवीन प्रॉपर्टी पाहता येतील आणि त्या व्हेरीफाय करून आमच्याकडून खरेदी करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशी सुंदर नवीन फ्रेश प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या konkanighar या चॅनलवर. तर konkanighar या चॅनलला तुम्ही पुन्हा पुन्हा नक्कीच भेट देत राहा. तोपर्यंत धन्यवाद.